नमस्कार, मी रुपाली, Rupalipakkalaमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बोंबलाची हिरवी चटणी कशी करायची ते बघणार आहोत. या बोंबीलपासून ही चटणी ना अतिशय टेस्टी लागते. अगदी भूक नसताना सुद्धा तुम्ही दोन घास जास्त खाल ही माझी गॅरंटी आहे. तर इथे दहा ते बारा Bombil मी अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेले आहेत. आता हे Bombil आपल्याला तव्यावरती डाग पडेपर्यंत आपल्याला ह्याला भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला फास्ट करायची आहे आणि फास्ट गॅसवरतीच आपल्याला हे Bombil छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. Bombil भाजल्याने बोंबीलमध्ये जो विशिष्ट वास असतो ना तो निघून जातो आणि असे भाजल्यामुळे चटणीला चवसुद्धा खूप छान येते. आता डाग पडेपर्यंत इथे भाजून घेतलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. ते एका भांड्यामध्ये इथे मी काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे पाणी घालून पाच मिनटं ठेवून द्यायचं आहे आणि पाच मिनटानंतर आपल्याला दोन ते तीन वेळा Bombil आपले स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता आपण एक मसाला तयार करून घेऊया. तर मसाल्यासाठी इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घेतलेली आहे आणि इथे मिरच्या घेतलेल्या आहेत. तर इथे मी आठ ते नऊ पाकळ्या लसूण घेतलेली आहे, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मूठभर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याला घालून छान बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे माझ्याकडं छोटा मिक्सर जार आहे. हा खूप मस्त ऑनलाईन मी मागवला होता मीशोवरून, पण ह्याच्यामुळे माझी कामं अगदी पटापट होतात. मिक्सर काढा, भांड्यात घाला आणि ते मिक्सर परत पुन्हा ते भांडं धुवा, असं खूप सारं काम वाढतं. त्यामुळे हा मिक्सर जार मी मागवला आहे आणि त्यामुळे माझी कामं ही पटकन होतात आणि आपला ताजा मसालासुद्धा लगेच तयार होतो. तर इथे आपला मसाला वाटून झालेला आहे आणि त्याच जारमध्ये इथे मी बोंबीलसुद्धा घातलेले आहेत. त्या बोंबीलसुद्धा आपल्याला हे फिरवून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल किंवा खलबत्ता असेल तर तुम्ही याच्यामध्ये सगळे कुटून घेतलं ना तरीही चालेल. मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतलं ना तरीही चालेल. आता आपण चटणीची तयारी करूया. तर त्यासाठी ते मी तव्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावर आपला वाटलेला मसाला घालायचा आहे आणि त्यानंतर इथे मी कढीपत्ता घातलेला आहे. फोडणी छान बसली ना की मस्त एकदम चटणीलासुद्धा छान चव येते. आणि त्यानंतर इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला कांदा छान रंग बदलेपर्यंत, छान गुलाबी रंग येईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही कधी बोंबलाची चटणी केली होती का? मला कमेंट्स करून नक्की सांगा. आता छान परतल्यानंतर आता कांद्याचासुद्धा कलर छान बदललेला आहे. आता यामध्ये आपण एक टोमॅटो बारीक कट केलेला घालायचा आहे आणि तोसुद्धा आपल्याला लो फ्लेमवरती छान परतून घ्यायचा आहे. बोंबीलपासून वेगवेगळ्या प्रकारे चटण्या केल्या जातात आणि तुम्हीसुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारांनी चटण्या केल्यासुद्धा असतील, पण अशा पद्धतीने ही बोंबलाची चटणी नक्की करून बघा. खरंच चवीला ना खूप छान लागते आणि खाण्यासाठीसुद्धा अतिशय टेस्टी लागते. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर यामध्ये मी मसाला घातलेला नाही आहे, तिखट मसाल्याचा वापर आपण इथे केलेला नाही आहे. आपण यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे आणि तुम्हाला जर हिरवी मिरची घालायची नसेल तुम्ही तिखट मसालासुद्धा वापरला तरी चालेल, पण चवीमध्ये मात्र थोडा फरक पडतो. त्यामुळे हिरवी मिरची जर घालून तुम्ही केलत नाही चटणी तर ती खूप छान टेस्टी तयार होते. तर यानंतर आपल्याला वाटलेले बोंबीलसुद्धा घालायचे आहेत आणि पुन्हा छान आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. पाणी न घालताच आपल्याला ही चटणी तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला गरज वाटल्यास तुम्ही दोन ते तीन चमचे यामध्ये पाणी घालू शकता, याच्यापेक्षा जास्त पाणी नका घालू. पाण्यावरती आपल्याला ही शिजवायचं नाही आहे, हे वाफेवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. Bombil तर आपले शिजलेले आहेत आणि मसालासुद्धा छान परतलेला आहे, त्यामुळे ह्याला फारसा वेळ लागत नाही. आता झाकण ठेवून छान दणदणीत वाफ येईपर्यंत आपल्याला ही शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला आमसूल किंवा आंब्याच्या सुक्या फोडी घालून घ्यायच्या आहेत आणि दोन मिनटं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि वरून कोथिंबीर घालायची आहे. काय मस्त झाले ही चटणी, तोंडाला पाणी सुटलं की नाही? मग तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही चटणी नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.